सरांचं नाव काय? खंडोबा मंदिर देवस्थान. त्यांचं मन आहे की चार चिठ्ठ्या दिल्यात माझ्या हातात, पाच चिठ्ठ्या, पण रुपया दिला नाही बाबा. त्यांचं मन आहे की रेणुका ताई जेजुरकरचं इथं आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं पहिलं गाणं देवासाठी नाचते मी परवा कोणाची हे गाणं झालं पाहिजे. आणि त्यानंतर क्षणभर मल्हारीचं मन कुठे रमेना, आणि नंतर ना भंडारा ललाटी, आणि नंतर ना वारी मोत्याने द्यावे भरून, आणि नंतर ना भक्ती भावाची मांडली पूजा, काळजात तुकडा माझा मलूराजा.
हॅलो
हॅलो. आहो देवाची देवदासी मी, मग निंदा करू नका माझ्या पाठी. अहो बालपणाची मुरळी मी, अहो नाचते त्या खंडेरायासाठी. आ आ आ मग भक्तीची पायात बेडी, अहो मी मलू देवाची वेडी. मग भक्तीची पायात बेडी, मी मलू देवाची वेडी.
बरं बरं.
मग भंडारा भाळून कपाळी माझ्या राणी, मी मोठ्या मनाची. अहो देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
आहो भक्तीची पायात बेडी मी मलू देवाची वेडी, भक्तीची पायात बेडी मी मलू देवाची वेडी. भंडारा वाळून कपाळी माझ्या राणी मी मोठ्या मनाची, देवासाठी नाचते मी परवा कुणा, हो देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
अहो अपमान माझा करू नका घाव लागतो उरात, अपमान माझा करू नका घाव लागतो उरात. बर का वयसात आहे मास्तर का हो, असं काय करू नका. आवाज बारीक करा बारीक. हॅलो हॅलो हॅलो. अहो अपमान माझा करू नका घाव लागतो उरात, पण बाळपणाची मुरळी नाचे तुमच्या होदारात.
बालपणाची मुरळी नाची तुमच्या हो दारात, बालपणाची मुरळी नाची तुमच्या हो दारात.
मग वाईट बोलून नाव ठेवता मला हो दिन रात, वाईट बोलून नाव ठेवता मला हो दिन रात. अहो वाईट बोलून नाव ठेवता मला हो दिन रात, मग कशाला पूजता कुलदैवत हे खंडोबा घरात.
कशाला पुजता कुळदैवत खंडोबा घरात, कशाला पुजता कुळदैवत खंडोबा घरात,
का करता माझी थट्टा, का मुरळी नावाला बट्टा. करता माझी थट्टा, का मुरळी नावाला बट्टा. मान पान मिळावा मजला, आशा ना कुठल्या धनाची. देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
खंडेरायानं केला पहा मुरळीचा उद्धार, खंडेरायानं केला पहा मुरळीचा उद्धार. अहो त्या खंडेरायानं केला पहा मग मुरळीचा उद्धार.
हॅलो जगदंबा फायनस बालाजी गुरु यांच्याकडून पाचशे रुपया पर्जंट आला, यांचा आम्ही पूर्ण आभारी
अव खंडेरायानं केला पहा त्या मुरळीचा उद्धार, पण त्या देवामुळेच चालत हो आमचं घरदार.
याच गाण्यासाठी.
देवामुळे चालत आमचं घरदार, देवामुळे चालत आमचं घरदार.
मग घाटी हाती घेऊन करते कुलाचा कुलाचार, घाटी हाती घेऊन करते कुलाचा कुलाचार. अहो घाटी हाती घेऊन करते कुलाचा कुलाचार, पण त्या दिमडी संगीताला धरते पदर डोईवर.
दिमडी संग ताल धरती पदर डोईवर, दिमडी संग ताल धरती पदर डोईवर.
अन घाटी हाती घेऊन करते कुलाचा कुलाचार, दिमडी संगीताला धरते पदर डोईवर.
दिमडी संग ताल धरती पदर डोईवर, दिमडी संग ताल धरती पदर डोईवर.
अहो मी जपते माझी लाज, असं जगते जीवन सार. जपते माझी लाज, जगते जीवन सार. नाचून गाऊन इच्छा पूर्ण करते साऱ्या जनाची. देवासाठी नाचते मी परवा कोणा, देवासाठी नाचते मी परवा कोणाची, देवासाठी नाचते मी परवा कोणाची.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
अहो देवाच्या देवदासीला मान हा मिळावा, देवाच्या देवदासीला मान हा मिळावा. अहो देवाच्या देवदासीला मग मान हा मिळावा, पण नव्या कलियुगामध्ये असा सारा हा कळावा.
नव्या कलियुगामध्ये आता सारा कळावा, नव्या कलियुगामध्ये आता सारा कळावा.
ओ गुरु भक्तीचा सागर माझ्या देवाचा जागर, भक्तीचा सागर माझ्या देवाचा जागर. व्यथा मांडली ससून मुरलीच्या गुणाचे, देवासाठी नाचते मी परवा कोणा, आ देवासाठी नाचते मी परवा कोणाचे, देवासाठी नाचते मी परवा कोणा.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची,
भक्तीची पायात बेडी मी मलू देवाची वेडी, भक्तीची पायात बेडी मी मलू देवाची वेडी. भंडारा वाळून कपाळी माझ्या राणी मी मोठ्या मनाची, देवासाठी नाचते मी परवा कुणा, आ देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
आ आ.
तानाजी क्रुंद.